तर जय भीम, नमो बुद्धाय मित्रांनो. आज मी अ, कामठी कन्हानच्या सिहोरा ह्या गावात आलेलो. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की आज इथे बुद्ध विहार आहे. ते नेमकं बनत आहे काय आहे माहित नाही, पण इथे आता एकशे एक्कावन्न भगवान बुद्धांच्या मूर्तीचे वाटप होत आहे. असं म्हटलं जातं की ह्या मूर्त्या थायलंडहून आलेल्या आहे. तर याची पुढील माहिती घेण्यासाठी आपण अंदर जाऊया. सध्या तयारी चालू आहे आणि आयोजकाकडून आपण थोडी थोडी प्रमाणात माहिती घेऊया. इथे जेवण वगैरे पण बनवणं चालू आहे. म्हणजे येणारे जे पाहुणे मंडळी आहेत, जे उपासक उपासिका आहेत, त्यांच्यासाठी भोजनाची व्यवस्था देखील केली आहे. ह्या कामठीच्या कन्हान इथल्या सिहोरा ह्या गावात आपण इथे आलेलो आहोत. इथे आता लवकरच बुद्ध मूर्तींचे वाटप होत आहे. तर तुम्ही कुठेही नका जाऊ, माझ्यासोबत राहा, आपण याची पुढील माहिती घेऊया. जसं मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं अंदरमध्ये की आपण इथे अंदर आलेलो आहोत. बघा कशा पद्धतीने इथे मूर्ती आहे भगवान गौतम बुद्धाच्या. अं, एवढ्या छान छान मूर्त्या आहे. एकशे एक्कावन्न मूर्त्या आहे असं म्हटलं जाते मित्रांनो. बघा, मी काही तर मोजल्या नाही आहे, पण एकशे एक्कावन्न मूर्त्या आहे. चारी बाजूने इथे आता ह्या वाटप होणार आहे असं म्हणतात. इथे बौद्ध भिक्षू देखील आहे. इथे बौद्ध भिक्षू देखील आहे. मस्त वाटप आता. चला आपण बघूया एक एक करत की कशा पद्धतीने इथे आता कोणा कोणाला हे देणार आहेत. आपण त्याच्या थोडक्यात अं, म्हणजे पुढे माहिती घेऊया. बघू शकता की बघा, आणि सगळ्या एकसारख्याच मूर्त्या आहेत. को- कोणत्याही मूर्तीमध्ये फरक नाही, काही नाही, सर्व एकसारख्याच आहे. एकच कलर आणि एकच अं, ते अं, त्याचे जे असतात ना, म्हणजे अं, ही आहे भगवान बुद्धाची मेन मूर्ती. खाली हत्ती वगैरे पण आहे. वर एवढी छान बघा किती छान मूर्ती आहे. ही सध्या कोणाला मिळणार आहे माहित नाही. हे कोणत्या भा कदाचित ते थायलंड भाषेत आहे, ती भाषा आपल्याला मला काही जमत नाही. तिकडे जाऊन बघूया. इथे लोक बसणार. सिहोरा गावामध्ये अं, बुद्ध मूर्तीचे वाटप होत आहे आणि आपण आता तिथे आलेलो आहोत. बघू शकता की इथं कशा पद्धतीने बुद्ध मूर्त्या ठेवलेल्या आहेत. बापरे, खूप मोठ्या मोठ्या आहे. तर ही बघा एक त्यातलीच एक मूर्त आहे. अं, मी ला हात लावत आहे, पण तसा हात लावणं चुकीचं आहे भगवान बुद्धाच्या मूर्तीला असं अं, स्थापना आहे, पण मी लावत आहो. एकदम आनंदाचा उत्साह वाटत आहे की बघा किती छान. एक इथे पण आहे. इथे लोकांची व्यवस्था आहे. किती छान बघा. तर ह्या गावाला नक्की या. इथे बुद्ध मूर्तीचे लवकर आता आजच वाटप होत आहे. आज सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने इथे वाटप होत आहे. थोड्याच वेळानंतर इथे कार्यक्रम वगैरे चालू होईल, तो आपण थोडक्यात अं, पुढे बघूया मित्रांनो.
Paṭiggaṇhātu मोहत्तमम. हे भंतेजी, श्रद्धेने दिलेल्या भिक्खू संघाला दिलेल्या भोजनदानाचा आणि पाण्याचा आमच्या जीवनाच्या पुण्यकर्माकरिता स्वीकार करावा.
की तरफ से प्राप्त हुई है. इसके धन्यवाद के रूप में वो यहाँ पर मैं अपने साथ में फोटो खिंचवा रहे हैं. ठीक है, डन. संख्या में यहाँ पे लोग हैं.